नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की आधार आणि पॅन कार्ड लिंक करणे हे सरकारने बंधनकारक केलेले आहे. आता हे Aadhaar card PAN card link करण्याची जी प्रोसेस होती ती पहिले वेगळी होती आणि आता दोन हजार चोवीसमध्ये ही प्रोसेस पूर्णपणे चेंज झालेली आहे. आता काय याच्यात बदल झालेले आहे आणि कसं आधार कार्डला तुम्ही पॅन कार्ड लिंक करू शकतात याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात पहिले तुम्हाला जे इन्कम टॅक्सची जी ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो त्याच्यावर यायचं आहे, income tax dot G O V dot in. या वेबसाईटवर आल्यानंतर तुमच्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन होईल. सगळ्यात पहिले तुम्हाला चेक करावे लागेल की तुमचं आधार कार्ड पॅन कार्डला लिंक आहे की नाही. यासाठी इथे तुम्ही डॅशबोर्डला खाली स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता लिंक आधार हा ऑप्शन दिसतोय, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला तुमचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड नंबर टाकून चेक करायचं आहे की तुमचं जे आधार कार्ड आहे ते पॅन कार्डला लिंक आहे की नाही. इथे बघू शकतात Aadhaar card PAN card number टाकलेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे व्हॅलिडेट या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे बघू शकतात your PAN is already linked with given Aadhaar, म्हणजे तुमचं जे पॅन कार्ड आहे ते तुमच्या आधार कार्डला ऑलरेडी लिंक आहे, इथे तुम्हाला लिंक करायची गरज नाही. पण आता जे आधार कार्ड पॅन कार्डला लिंक नाही त्यांनी कसं लिंक करायचं, काय प्रोसेस आहे ती पण तुम्हाला समजावून सांगतो. आता बघू शकतात मी दुसरा जो पॅन कार्ड आहे तो पॅन कार्ड नंबर टाकून घेतो इथे. मित्रांनो आता मी दुसरा पॅन कार्ड आणि आधार कार्ड नंबर टाकून घेतलेला आहे. आता बघू शकतात मित्रांनो मी दुसरा आधार कार्ड आणि पॅन कार्ड नंबर इथे टाकलेला आहे. त्यानंतर पुन्हा व्हॅलिडेटवर क्लिक करतो. आता इथे असा ऑप्शन आला आहे पेमेंट डिटेल्स not found, म्हणजेच असा जर ऑप्शन तुमच्यासमोर आला तर समजून घ्या की तुमचं आधार कार्ड पॅन कार्डला लिंक नाही. तुम्हाला जे ऑनलाईन पॅनल्टी आहे इथे बघू शकतात हजार रुपये पॅनल्टी तुम्हाला भरावी लागेल, तेव्हाच तुम्ही आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करू शकतात. आता कशी प्रोसेस आहे ते पण समजावून सांगतो. इथे आपल्याला continue to pay through e pay tax या ऑप्शनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम तुम्हाला तुमचा पॅन कार्ड नंबर पुन्हा एकदा इथे एंटर करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा पॅन कार्ड कन्फर्म करून घ्यायचं आहे. जो नंबर तुमच्या आधार कार्डला आणि पॅन कार्डला दिलेला आहे तोच नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. आता तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेलेला आहे, सहा अंकी ओ टी पी, तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता तुमचं जे पॅन कार्ड आहे ते व्हेरीफाईड झालेलं आहे. ही डिटेल व्हेरीफाईड झाल्यानंतरच तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. जर ही डिटेल्स व्हेरीफाय नाही झाली तर तुमच्याकडून काही गोष्टी चुकलेल्या आहेत, त्या व्यवस्थित बघून तुम्ही ही प्रोसेस पुढे कंटिन्यू करा. आता इथे कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो ही गोष्ट ध्यान करून चेक करा, इथे भरपूर सारे ऑप्शन आलेत. ऑप्शन जर तुमचा चुकला तर तुमचं जे पेमेंट आहे ते पण वाया जाईल आणि तुम्ही काहीही करू शकत नाही. त्यामुळे व्हिडिओ इथे व्यवस्थित बघून पुढची प्रोसेस संपूर्ण शेवटपर्यंत बघा, कुठलीही स्टेप चुकवू नका, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. आता इथे तुम्हाला बघायचं आहे इन्कम टॅक्स हा जो ऑप्शन दिसतोय एक नंबरचा, त्याच्यावरच तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला असेसमेंट इयर, असेसमेंट इयरमध्ये तुम्हाला आत्ता दोन हजार चोवीस पंचवीसच सिलेक्ट करायचं आहे, दुसरं सिलेक्ट करायचं नाही. असेसमेंट इयरमध्ये तुम्हाला पंचवीस सव्वीसच सिलेक्ट करायचं आहे. जरी चोवीस पंचवीस चालू असेल तरी आपल्याला पुढचं इयर सिलेक्ट करायचं आहे याची खात्री करा. ही गोष्ट लक्षात घ्या. असेसमेंट इयर सिलेक्ट केल्यानंतर टाईप ऑफ पेमेंट, इथे तुम्ही भरपूर सारे पेमेंट ऑप्शन दिसतील तुम्हाला. इथे खाली आल्यानंतर अदर रिसिप्ट फाईव्ह हंड्रेड हा जो ऑप्शन आहे तुम्हाला याच्यावर क्लिक करायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे बघू शकतात fee delay for linking PAN with Aadhaar हा जो ऑप्शन दिसतोय तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यू. खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकतात ऑटोमॅटिकली the हजार रुपयाचं जे पॅनल्टी फी आहे, जे दंड आहे तो भरून तुम्हाला हे लिंक करायचं आहे. तर कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करा. आता इथे तुम्हाला पेमेंट मोड सिलेक्ट करायचा आहे पेमेंट करण्यासाठी. पेमेंट मोड सिलेक्ट करण्यासाठी भरपूर सारे पेमेंट मेथड आहे. तुम्ही नेट बँकिंगने पेमेंट करू शकतात, डेबिट कार्ड क्रेडिट कार्डने करू शकतात, R T G S N E F T पण करू शकतात आणि यू पी आय क्रेडिट कार्डने पण तुम्ही हे पेमेंट करू शकतात. इथे भरपूर सारे बँकेचे पण ऑप्शन आले आहेत. जे पण तुमच्याकडे बँकिंग अवेलेबल आहे, जे पण तुमच्याकडे पेमेंट मेथड अवेलेबल आहे त्या पद्धतीने तुम्ही पेमेंट करा. आता आपल्याकडे U P I payment available आहे, त्याच्यावर इथे यू पी आयवर क्लिक करू. ज्या पण बँकेचं तुम्हाला पेमेंट मेथड घ्यायची आहे त्या बँक सिलेक्ट करून कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर पे नाव या ऑप्शनवर क्लिक करायचे. पे लेटर केलं तर तुमचा हा फॉर्म इथेच सबमिट असा ड्राफ्टमध्ये राहील, तो तुम्ही पुन्हा कंटिन्यू करू शकतात. आणि पे नाव केलं तर तुम्ही डायरेक्टली हा फॉर्म सबमिट करू शकता. तर पे नाव या ऑप्शनवर क्लिक करू. इथे काही टर्म्स अँड कंडिशन आलेले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या संपूर्ण. खाली I agree terms and कंडिशनवर click करून सबमिट टू बँक हा ऑप्शनवर क्लिक करायचं. यू पी आय पेमेंट मेथडमध्ये तुम्हाला तुमचा जो U P I I D आहे तो टाकून घ्यायचा आहे. प्रोसीड करून तुमच्या यू पी आय I डीवर ती रिक्वेस्ट आलेली आहे, ती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करून तुम्ही हे पेमेंट पूर्ण करा. इथे बघू शकतात मित्रांनो, पेमेंट जे आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. इथे बघू शकता the challan payment is successful. जे चलन होतं ते आपण भरलेलं आहे. आता इथे चलनची जी पावती आहे ती इथून तुम्ही डाउनलोड या बटनावर क्लिक करून ती डाउनलोड करू शकता. अशा प्रकारची चलनची जी पावती आहे तुमची इथं आलेली आहे, चलन अमाऊंट दिलेली, सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या आहे. ही रिसिप्ट तुम्हाला जपून ठेवायची आहे. त्यानंतर आता पुढची प्रोसेस काय आहे हे पण समजून घ्या मित्रांनो. आता तुमचं जे आधार कार्ड पॅन लिंकिंगसाठी जे ॲप्लिकेशन आहे ते सबमिट झालेलं आहे. आता हे सबमिट झालेलं ॲप्लिकेशन कधी पूर्ण होईल आणि त्याच्या पुढं काय स्टेप आहे हे पण तुम्हाला मी समजून सांगतो. आता ही पावती काढल्यानंतर मित्रांनो चार ते पाच दिवसानंतर तुम्हाला पुन्हा एकदा याच वेबसाईटवर यायचं आहे आणि लिंक आधारवर क्लिक करून तुम्हाला इथे तुमचा पॅन कार्ड आणि आधार कार्ड नंबर हे दोन्ही टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर प्रोसीड केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर जो नंबर तुम्ही दिला होता त्याच्यावर पुन्हा एकदा एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला ही प्रोसेस व्हॅलिडेट करायची आहे. व्हॅलिडेट झाल्यानंतर तुमचं जे पॅन कार्ड आहे ते चोवीस तासाच्या आत लिंक होऊन जाईल आणि तो स्टेटस तुम्ही इथं पुन्हा चेक करू शकता, जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या अगोदर सांगितलं त्याच पद्धतीने तुम्ही तुमचा स्टेटस जो आहे तो चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.